नमस्कार यूट्यूब फॅमिली, हे बघा माझ्या मैत्रिणीच्या घरी आले बरं का मी. ज्योती, काय बनवलंय ग?
स्वयंपाक करते, पिठलं खायला ये.
पिठलं बनवलंय का?
हो.
मग आता नक्कीच खावं लागेल बरं मला.
ये ये ये, पिठलं खायला.
तू कधी आली आता दुकानातून?
मी आत्ताच आले, 10-15 मिनिटं झाले.
होय, मग आता पिठलं कशी करते दाखव ना तू आमच्या युट्यूब फॅमिलीला.
हम्म. हे काय, जिरं मोहरी लसणाची फोडणी दिली, लाल तिखट टाकलंय, कोथिंबीर टाकली.
हा ना, काय काय टाकलंय?
जिरं मोहरी लसणाची फोडणी दिली, लाल तिखट टाकले, मस्त चरचरीत कोथिंबीर.
होय होय ना, आणि त्याच्यासोबत काही भाकरी या आहे का नाही?
चपात्या आहेत ना.
आहे ना, चपात्या केल्या.
चपाती आहेत ना.
चपात्या आवडत असेल तर नक्की लाईक करा बरं का, कमेंट बी करा छान छान. आमच्या ज्योतिताईचं एक नंबर पिठलं, आणि छान छान कमेंट करून सांगा आमच्या ज्योतिताईचं पिठलं कसं झालंय. चपात्या कुठे आहे ग?
हे काय टोपल्यात चपात्या.
बघा इकडं चपात्या, टोपलं बी बघा तिच्यासारखंच नाजूक आहे. असं असतं बाई, कुठे एवढं नाजूक टोपलं घ्यावं लागतं बाई. दाखव ना चपात्या कशा केल्या.
आमच्यासारखंच टोपलं आहे.
हा ना, आणि हे बघा चपात्या पण नाजूक नाजूक आहेत बघा किती छान.
हम्म.
बापरे, गरम गरम पिठलं चपाती, कांदा बिंदा नाही का त्याच्या बरोबर?
कांदा आहे, लिंबू आहे, सगळं आहे. काय पाहिजे अजून?
दाखवा ना मग कुठे आहे तुमचे कांदा लिंबू.
ते तिकडे आहे आमचे कांदा लिंबू. नाही
अरे अरे अरे, तिकडे फार कोपऱ्यात आहे वय. असं नसतं बाया, कांदा लिंबू पण दाखवावं लागत आम्हाला खायला.
पलीकडे.
घे ना मग ते कांदा लिंबू.
आता कांदा त्यात ताप घेत.
मग झुणका भाकर खायचं म्हणल्यावर त्याला कांदा नको का? मग काय मजा येते ती झुणका भाकर खायला.
कांदा
बाई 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 बाई, आता बघा हे बघा असा कांदा पण आहे त्याच्याबरोबर.
मस्त आहे कांदा खायचा त्याच्याबरोबर.
कांदा पण आहे. एका बुक्कीत फुटन का ग पण? बाबो नाही ना, ताकदच नाही हो.
तेवढं जोर नाही कांदा नको रे, नको फोडू रे.
हा बाय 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 बाय, फुटला हो. बघा एका बुक्कीत आहे का नाही आपल्या ताकद.
कांदा एवढा मोठा कांदा फोडला येड्यावानी.
हा हे बघा गावरान तूप खाऊन खाऊन बघा माझ्या दातात ताकद किती झाली. ही आमची वाळली बघा.
हाय.
बघा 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 बघा, आता आली बरं का कामावून, पण लय रुबाब करती माझ्यावर, फुकटच रुबाब करीती.
तुझ्यावर नाही करायचं मग कोणावर रुबाब करायचा?
पण इतका फुकट रुबाब नाही केला पाहिजे बरं का.
काय करणार?
एवढा एवढा रुबाब करीत असते तो, कामनधामाचा रुबाब असतो तो आवाला.
मग मोठ्या बहिणीवर रुबाब केल्याशिवाय मोठी बहीण ठिकाणावर नाही द्यायची.
तू मोठी आहे, तू मोठी म्हणजे यूट्यूब फॅमिली, मी तब्येतीनं अशी स्ट्रॉंग आहे म्हणून मी लगेच मोठी आणि ही लगेच बारीक का?
मी नाही मोठी, तू मोठी आहे, मी लहान आहे. कोणी म्हणणार आहे का? हा मग, हा मग तब्येतीन दिसते ना बारीक, ती बारीकच आहे.
हा अगं मी खात्या पित्या घरातली आहे.
मी काय आता असं नको नको, आता युट्यूबचा हे चालू आहे तुझं.
<laughs> नाही, मी खात्या पित्या घरातली आहे. ही खात्या पित्या घरातली असते ती ना असं मस्त पिठलं झुणका भाकर किती खाती बघा बरं.
मग मग जणी पण खायची
आहे पण एकच नंबर झालंय बरं का पिठलं. अरे बापरे, नको नको तोंडालाच पाणी आलं.
मग ये खायला ये.
अशी गरम गरम करून खातीन बघा, आम्हाला सकाळचं संध्याकाळी खावं लागत आहे. बघा इकडं गरम गरम करून खाती, असं नसतं बरं का. गरम गरम करून पिठलं पिठलं आणि भाकरी खाती, आणि आम्हाला सकाळचं संध्याकाळी खावं लागत आहे. आणि वरून म्हणती का मी मोठी आहे. बघा ना लहान आहे लहान आहे, ही लय लहान आहे बघा ना किती बाई. अगं माझं छकुलो लय बघा, आमची छकुली लहान आहे बाई, लय छकुली ग माझी छकुली.
अयो मग लहानच आहे मी.
तुझ्यापेक्षा आहे का नाही?
हा, मग आता छकुलीच म्हणणार आहे मी बरं तुला.
बिंदास.
बघा, बरं वाटलंय का आमच्या मैत्रिणीचं घर? आता इकडं आली कारण ती मला म्हणती युट्यूबवर गेल्यापासून आहे ना तू येतच नाही, जातच नाही. म्हणलं चला आता आहे ना, चला तिच्या घरी जाऊन ब्लॉग बनवते मी. आले की नाही तिच्या घरी? बघा असे तिचं देवघर किती छान आहे बघा. हे का तिचं देवघर?
नाही दिसत आहे.
दिसतं दिसतं, सगळं दिसतं, देवघर दिसतं, सगळं दिसतं. घे की जेवायला, का तो ताटत बसणार आहे का मी?
नाही बैस ना, होतं दे त्याला, शिजू दे तिकडं.
झालंय ना त्याच्यात. हाडकं शिजायचेत होय? ती म्हणते ते शिजू द्या. याच्यात हाडकं शिजायचेत का मला सांगा?
चल मग तू जेवायला मस्त चाललंय.
हाडकं शिजायला बी एवढा वेळ लागतो का? ते सुद्धा अगं पटकन हाडकं शिजत आहेत, एवढा वेळ असतोय. जेवायला सुद्धा घ्यायना.
चल मग.
असं नसतं बरं.
अरे वा वा वा.
एवढं प्रेमाने एवढ्या तिची मैत्रिणीच्याकडे आली म्हणलं रीना मला पाचे पकवान जेवायला करायला पाहिजे होतं तू.
आमंत्रण द्यायचं होतं आधी, मग पाची पकवान केले असते तुझ्यासाठी.
मग असं नसतं करायचं की मग.
तू सांगितलं असतं तर ते बी केलं असतं. चल पलीकडे.
का नाही केलं? घे ते पिठलं, चल.
आलेच घेऊन चल.
ते बघा जेवायला चालली बरं का घेऊन आता. हे का, हे का, ते बघा एक नंबर घर, दोन नंबर घर आणि हे तीन नंबर घर, kitchen. Bye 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 bye. आगळ पगळ आता बघा ना कशी खाती बरं का, अशी दन किती ती म्हणायला आमची वाळली बरं का, पण फक्त एकच चपाती खाती, लई नाही खात जीवाला. बघा आता तिचा झुमका. लाल तिखट टाकून केलंय का ग ज्योती? हिरव्या मिरच्या कम नाही टाकल्या?
लाल तिखट नाही टाकलं हिरव्या मिरच्या.
का ग?
गरम गरम ते लाल तिखटाचं चांगलं लागत. चल.
लाल मिरच्या नाही आवडत होय? ते बंद कर तिकडे ते गाण्याचा आवाज.
आले.
छान वाटतंय का नाही? बघा म्हणलं आता आहे ना चला जाऊनच यावं म्हणलं आता हिच्या घरी. लय दिवस झाले आलेच नव्हते. आता तिने जशी रूम बदलली तशी आलेच नाही मी इकडं. तिकडं जाऊन हे करून आले. आता हे नाही झालं म्हणजे बरोबर आहे. आवाज.
नाही, ब्लॉक आवाज केला, हे केलाय, कमी केलेला.
बसली का जेवायला? जेवायला बसली?
बाई जेवायला चल.
बाबा बाबा बाबा, याच्यात काय आहे बरणीमध्ये?
मीठ.
मीठ पण आहे बाई, उजेड येतोय.
मग बिना मिठाचं जेवायचं का? मीठ नको का?